ऑनलाईन ITIचे ॲडमिशनही आता चालू झालेले आहे. तुम्हाला जर 2025-26 साठी ITIला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आता ॲडमिशन हे चालू झालेलं आहे. तर त्यासाठी कसा फॉर्म भरायचा, तुम्हाला इन्फॉर्मेशन कुठून मिळेल, म्हणजेच पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय फिल करायचं, डेट्स काय राहणार आहेत, म्हणजेच तुम्ही कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरू शकता ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच डेटमध्ये काही चेंजेस झाले तर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला देखील अपडेट दिल्या जाईल व तुम्हाला जर काही फॉर्म भरताना अडचण आली तर तुम्ही तिथे देखील विचारू शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आल्या आल्या सुरुवातीला तुम्हाला इथे दिसेल बघा, केंद्रीय ऑनलाईन ITI प्रवेश प्रक्रिया 2025. तर इथे सगळ्यात सुरुवातीला नोटिफिकेशनमध्ये तुम्ही नोटिफिकेशनवरती क्लिक करून बघू शकता, पूर्ण नोटिफिकेशन वाचू शकता व यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देखील ही दिलेली आहे. तर सुरुवातीला बघा इथे वेबसाईट दिलेली आहे, जसं की आपण सांगितलं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथे क्लिक करून देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर ॲडमिशन पोर्टलची इथे लिंक दिलेली आहे. तसेच खाली अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे की कसा अर्ज तुम्हाला करायचा आहे, पूर्ण इथे स्टेप्स या दिलेल्या आहेत, या तुम्ही पूर्ण वाचू शकता, व्हिडिओ थांबवून देखील वाचू शकता किंवा तुम्ही ही नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरतून देखील डाउनलोडही करू शकता. त्यानंतर बघा इथे प्रवेश शुल्क दिलेलं आहे, जे राखीव प्रवर्ग आहेत म्हणजेच रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 100 रुपये फीस ही लागणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरील उमेदवार जर असेल तर 300 रुपये फीस राहणार आहे. अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी 150 राहणार आहे आणि अनिवासी भारतीय उमेदवार असेल तर 500 रुपये फीस ही राहणार आहे. तर या प्रकारे फॉर्म भरण्यासाठी फीस ही तुम्हाला लागणार आहे, ही फक्त फॉर्मची फीस लागणार आहे. तर या पूर्ण स्टेप्समध्ये माहिती दिलेली आहे की तुम्ही कशा प्रकारे फॉर्म भरा व जो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला आहे, फीस भरलेली आहे, त्यानंतर लास्टला ऑप्शन आहे बघा, उमेदवाराने संपूर्ण प्रवेश अर्ज व प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर तात्पुरत्या प्रवेश अर्जाची म्हणजेच प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन फॉर्म छापील प्रत त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे तुम्हाला लास्ट ऑप्शनमध्ये. आणि त्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजेच कन्फर्मेशन. तर प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहिती बरोबर आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला आवश्यक जे मूळ कागदपत्रे आहेत म्हणजेच तुम्ही जसं तुमचं नाव टाकलं आहे, तुमचे मार्क टाकले आहेत, त्यानुसार ते व्हॅलिडेट करण्यासाठी तुम्हाला जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते लागणार आहेत व तसेच त्यांची छायांकित प्रतीचा म्हणजेच फोटोकॉपीचा एक संच व तात्पुरत्या प्रवेश अर्जाचा छापील प्रत म्हणजेच प्रिंटआउट नजीकच्या संस्थेत पडताळणीसाठी सादर हा करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर देखील कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म हा व्हेरीफाय करायचा आहे. या प्रकारे तुम्ही इथे पूर्ण डिटेल ही बघू शकता. इथे खाली देखील पूर्ण ऑप्शन फॉर्मची पूर्ण डिटेल दिलेली आहे व त्यानंतर प्रवेशाचे वेळापत्रक आहे बघा इथे. तर ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे, अर्जाची दुरुस्ती म्हणजेच एडिट करणे व प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे 15 मे पासून चालू झालेलं आहे. कन्फर्मेशन म्हणजेच जसं आपण सांगितलं तुम्हाला केंद्रात जाऊन त्या प्रशिक्षण संस्थेत जाऊन जे तुम्हाला फॉर्म कन्फर्म करायचा आहे त्याची देखील स्टार्टिंग ही 15 मे 2025 पासून चालू झालेली आहे. व तसेच प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळेल आणि पासवर्ड टाकून तुम्हाला पहिल्या फेरीसाठी ऑप्शन हे टाकायचे आहे. तर त्याची तारीख ही 26 मे 2025 पासून सुरुवात ही होणार आहे. तर या प्रकारे इथे डेट्स आहेत, यामध्ये काही चेंजेस झाले तर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती अपडेट येऊन जाईल. तसेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ यांच्याद्वारे इयत्ता 10वीची गुणपत्रिका संबंधित शाळांमार्फत वितरित करण्यात आल्यावर प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल. म्हणजेच जे 10वीला असतील त्यांचे आता मार्कशीट शाळेमध्ये येतील, त्यानंतर डिटेलमध्ये तुम्हाला डेट्सचा पूर्ण टाइमटेबल येऊन जाईल, तेव्हा तुम्ही पूर्ण डेट्स या बघू शकता. खाली काही महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही पूर्ण वाचू शकता. नोटिफिकेशन झाल्यानंतर बघा आता तुम्हाला या वेबसाईटवरती जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथे कॅन्डिडेट लॉग इन मध्ये न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक हे करायचं आहे व सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे 10th standard exam board details म्हणजेच इयत्ता 10वी परीक्षा मंडळाचा तपशील. तुम्ही जर महाराष्ट्र स्टेट बोर्ड सेकंडरी आणि हायर सेकंडरी मधून जर 10वी पास झाला असेल तर तुम्हाला हे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व तुमचा 10वीचा roll number, year of passing, month of exam आणि डेट ऑफ बर्थ हे इतक्या गोष्टी टाकायच्या आहेत तुम्हाला. त्यानंतर जर तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डमधून पास नसेल झाला, तुमचा दुसरा बोर्ड असेल तर इथे अदर बोर्ड करायचा आहे आणि यापैकी जो बोर्ड असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. नसेल तर अदर एक्झाम बोर्डवरती क्लिक हे करायचं आहे, इथे जर ऑप्शन तुम्हाला दिसत नसेल तर. त्यानंतर बघा इथे तुम्हाला पहिले नाव, त्यानंतर लास्ट नेम म्हणजेच सरनेम, शेवटचे जे आडनाव आहे ते इथे तुम्हाला टाकायचे आहे, जन्मतारीख टाकायची आहे, मोबाईल नंबर तुम्हाला चालूच द्यायचा आहे कारण की त्यावरती तुम्हाला लास्टपर्यंत अपडेट येणार आहेत जोपर्यंत तुमचं ॲडमिशन प्रोसेस चालू आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. Secondary mobile number, email ID, password आणि कन्फर्म पासवर्ड. पासवर्ड तुमचा मिनिमम 8 कॅरेक्टरचा असणं गरजेचं आहे. या प्रकारे तुम्हाला पासवर्ड टाकून रजिस्टर हे करून घ्यायचं आहे. तुम्ही रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि त्या OTP वरती तुमचं जे पहिलं नॉर्मल प्रोफाईल आहे ते क्रिएट हे होणार आहे. आता आपण याच्या पूर्ण स्टेप बघू. इथे जर तुम्हाला अगोदरच बघायचे असतील तर तुम्ही होमवरती येऊ शकता. इथे तुम्हाला ॲडमिशन ब्राउचर म्हणजेच ITI प्रवेश माहिती पुस्तिका, तर यावरती क्लिक करून इथे तुम्ही निवडक माहिती देखील सिलेक्ट करू शकता किंवा वरती संपूर्ण माहिती पुस्तिका देखील डाउनलोड ही करू शकता. तर आता इथे बघा हे पूर्ण इन्फॉर्मेशनचं ब्राउचर आहे, यामध्ये तुम्ही पूर्ण डिटेल वाचू शकता, मराठीमध्ये आहे. तर यामध्ये बघा पेज नंबर 75 वरती तुम्हाला नवीन उमेदवार नोंदणी कशी करायची, जसं आपण तिथे सुरुवातीला सांगितलं तिथे पूर्ण थोडी माहिती दिलेली आहे, तुम्ही ही वाचून पूर्ण रजिस्ट्रेशन हे करू शकता. सुरुवातीला तुम्हाला रजिस्टर कॅन्डिडेट हे करून घ्यायचं आहे व त्यानंतर रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन वरती जाऊन तुम्हाला लॉग इन हे करून घ्यायचं आहे. जसं आपण इथे सांगितलं बेसिक डिटेल, कॅन्डिडेट डिटेल, इथे भरून घ्यायची आहे. बोर्ड वगैरे सिलेक्ट करून घ्यायचा आहे जसं आपण सांगितलं. त्यानंतर आपले 10th स्टँडर्डचा सीट नंबर म्हणजेच roll number, year of exam he detail भरायची आहे. त्यानंतर इथे कॅन्डिडेट डिटेल ही टाकायची आहे व नंतर रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्या प्रकारे इथे तुम्हाला OTP येईल, तुम्हाला OTP टाकायचा आहे व त्यानंतर सक्सेसफुल व्हेरिफिकेशन असं तुम्हाला येईल. तुम्ही जो बरोबर OTP टाकल्यानंतर व त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक हे करायचं आहे. तसेच जर तुम्ही एक मोबाईल क्रमांक दुसऱ्या अकाउंटसाठी वापरला असेल तर तुम्हाला असा पॉपअप येईल. तुम्ही फक्त एकच मोबाईल क्रमांक एका नोंदणीसाठी वापरू शकता. रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारे बघा your registration number येईल आणि तुम्ही जो पासवर्ड टाकलेला आहे तो तुमचा पासवर्ड असेल आणि या प्रकारे तुम्हाला तुमचा रजिस्टर नंबर हा येऊन जाईल. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टर कॅन्डिडेटवरती क्लिक करून तुमचे कॅन्डिडेट म्हणजेच तुमचे क्रेडेन्शियल हे टाकायचे आहे, तुमचं युजर नेम आणि पासवर्ड व त्यानंतर जो स्क्रीनवरती कॅप्चा दिसत असेल तो तुम्हाला इथे टाकून लॉग इन हे करायचं आहे. त्यानंतर या प्रकारे तुम्हाला स्क्रीन दिसेल. आता तुम्हाला तुमचा फॉर्म हा स्टेप बाय स्टेप कंप्लीट करून घ्यायचा आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे सूचना दिसतील, या प्रकारे तुम्हाला ओके करायचं आहे. अगोदर पूर्ण वाचायचे आहेत व नंतर ओके तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा आता इथे पूर्ण लेफ्ट साईडला तुम्हाला स्टेप दिसतील की तुम्हाला काय काय डिटेल्स ही भरायची आहे. जसं आता इथे कॅन्डिडेट प्रोफाईलमध्ये काही डिटेल जी आपण अगोदर भरलेली होती रजिस्टरच्या वेळेस, म्हणजे सुरुवातीचं जे लॉग इन होतं OTP टाकून, ती डिटेल इथे ऑटोमॅटिक आलेली असेल. राहिलेली डिटेल तुम्हाला स्वतःही टाकायची आहे व नंतर इथे नेक्स्ट पेजवरती क्लिक हे करायचं आहे. नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये बघा तुमचा ॲड्रेस प्रूफ म्हणजेच तुमचा पत्त्याचा तपशील तुम्हाला इथे टाकायचा आहे. नॉर्मल डिटेल्स आहे, जशी तुमची डॉक्युमेंटवरती आहे तसं तुम्ही पाहून इथे जस्ट भरू शकता. मराठीमध्ये पण दिलेले आहेत ऑप्शन, तर जे आहे ते तुम्हाला इथे तुमच्या डॉक्युमेंटनुसार भरायचं आहे. त्यानंतर थर्ड ऑप्शनमध्ये तुम्हाला पॅरेंट डिटेल्स म्हणजेच पालकांचा तपशील इथे भरायचा आहे. तुमच्यानुसार जर अनाथ असाल तर इथे येस करून तुम्हाला इथे ऑर्फन टाईप हे पूर्ण डिटेल भरायचे आहे. नसाल तर नो करून जी तुमची नॉर्मल डिटेल आहे इथे वडिलांची आहे, आईची आहे, अशी तुम्हाला इथे भरूनही घ्यायची आहे. व प्रत्येक पेजवरती डिटेल भरल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेजवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती जायचं आहे. त्यानंतर पालकांची डिटेल झाल्यानंतर तुम्हाला असं पॉपअप दिसेल, तुमचं फुल नेम इथे दिसेल आणि उमेदवाराने संपूर्ण नाव SSC च्या मार्कशीटनुसार असल्याची खात्री करावी, चुकीची असल्यास तात्काळ दुरुस्त करूनही तुम्हाला घ्यायची आहे. तर तुम्ही मार्कशीटनुसार नाव बरोबर असेल तर ओकेवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर इथे ॲडिशनल वेटेजमध्ये तुम्हाला काही इन्फॉर्मेशन ही द्यायची आहे, जसं की आपण संरक्षण श्रेणीशी संबंधित आहात का, असाल तर येस, नसाल तर नो वरती क्लिक हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर किमान 40% किंवा त्यापेक्षा अधिक कायम अपंगत्व असलेल्या व्यक्ती आहात का, जर असाल तर येस, नसाल तर नो. हे आन्सर्स तुमच्यानुसार असतील.
ते तुम्हाला इथे फिल हे करायचं आहे. जर तुम्ही येस केलं तर पुढील डिटेल तुम्हाला भरणं गरजेचे आहे, नाही केलं तर तुम्हाला पुढची डिटेल भरणं गरजेची नाही. त्यानंतर बघा, आपण इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा पास केली आहे का, तर असाल तर येस. तसेच क्रीडा श्रेणी म्हणजे स्पोर्ट कॅटेगरीमधून येता का, असाल तर येस, नसाल तर नो. तसेच महाराष्ट्रातील शासकीय मान्यताप्राप्त बाल सुधारगृहातून उत्तीर्ण झालेले उमेदवार असाल तर येस, नसाल तर नो. तुमच्यानुसार इथे येस नो सिलेक्ट करून तुम्हाला नेक्स्ट पेजवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर शाळेचे राज्य, जे तुमचं राज्य आहे म्हणजे जिथे तुमची शाळा होती ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नॉर्मली महाराष्ट्र असेल, नसेल तर तुम्हाला other than Maharashtra, outside India जे असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही 10वी उत्तीर्ण आहात का, तर येस नो करायचं आहे. हे इथे येस नो तुमच्यानुसार क्वेश्चन विचारले जातील, ते तुम्हाला तुमच्यानुसार सिलेक्ट हे करावे लागणार आहेत. यामध्ये बघा, जसे 10वी SSC ला तांत्रिक विषय घेतला आहे का, टेक्निकल सब्जेक्ट असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नाहीतर नो. अपंग श्रेणी तपशीलमध्ये देखील येस नो करायचं आहे तुमच्यानुसार. व 10वी SSC विज्ञान गणित विषय उत्तीर्ण आहात का, असाल तर येस, नसाल तर नो करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, खाली तुम्हाला आता सब्जेक्ट वाईज तुमची जी मार्कशीट आहे त्यानुसार तुम्हाला इथे मार्क्स हे भरायचे आहेत. तर तुमचा जो विषय आहे मराठी सुरुवातीला त्याचे मार्क्स भरायचे आहेत. सेकंड लँग्वेजमध्ये हिंदी असेल, संस्कृत असेल, तुमच्यानुसार जे असेल ते तुम्हाला इथे भरून घ्यायचं आहे. थर्ड लँग्वेजमध्ये जी इंग्लिश आहे आपली ते इथे भरून घ्यायचं आहे. मॅथमॅटिक्स, सायन्स, तर इकडे आउट ऑफ मार्क म्हणजेच एकूण गुण आणि ऑब्टेन मार्क म्हणजेच तुम्हाला किती मिळाले हे सेकंड कॉलममध्ये तुम्हाला हे भरायचं आहे. त्यानंतर जर उमेदवार 12वी उत्तीर्ण असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. तुमच्यानुसार हे सिलेक्ट करायचं आहे. नंतर हायेस्ट क्वालिफिकेशन लेवल म्हणजेच तुमचं जे हायेस्ट क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. जर फक्त SSC pass असाल तर सिलेक्ट करून इथे not applicable हे करू शकता. नेम ऑफ डिग्रीमध्ये not applicable हे करू शकता. जर यापूर्वी तुम्ही ITI केलेला असेल तर त्याची डिटेल इथे तुम्हाला द्यायची आहे, नसेल तर तुम्ही इथे नॉर्मली नो वरती क्लिक हे करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा मूळ जिल्हा, यापूर्वी जी तुम्ही डिटेल भरली त्यानुसार तुम्हाला इथे ऑप्शन येऊन जाईल, तुमचा मूळ जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर आपण प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी नजीकच्या कोणत्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उपस्थित राहणार, तर इथे डिस्ट्रिक्ट, तालुका आणि इन्स्टिट्यूट हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, जिथे तुमचा लास्टला तुम्ही फॉर्म कन्फर्म करण्यासाठी जाणार आहात. म्हणजेच हा फॉर्म भरल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर हा फॉर्म कन्फर्म करण्यासाठी ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जायचं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिले जातील ते तुम्हाला इथे ॲक्सेप्ट करायचे आहे. व त्यानंतर तुम्हाला पेमेंट हे कंप्लीट करायचं आहे. आता पेमेंट जसं आपण सुरुवातीला सांगितलं त्यानुसार तुमचं पेमेंट हे राहणार आहे, ते तुम्हाला इथे कंप्लीट हे करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्ही फीस रिसिप्टची प्रिंट देखील काढून ठेवू शकता व ती सांभाळून ठेवू शकता. त्यानंतर इथे इन्स्ट्रक्शन दिले जातील, ते इन्स्ट्रक्शन पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. व त्यानंतर तुम्ही इथे जनरेट PDF इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही जनरेट करून घेऊ शकता. तर या प्रकारे बघा उमेदवारासाठी सूचना, जी आठवी स्टेप आहे ती लास्टची स्टेप आहे, त्यामध्ये तुम्ही तुमची प्रिंट देखील काढूनही घेऊ शकता. ती प्रिंट घेऊन आणि ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जे इन्स्टिट्यूट सिलेक्ट केलं आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत व फॉर्म हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप ग्रुपला विचारू शकता.